शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन दहा महिने झाले. मिस्टरांना शुगर होती म्हणून आम्ही जॉईन झालो होतो. मी काय पहिले एक पंधरा दिवस तयार नव्हते, पण नंतर मला असं वाटलं की आपण पण करायला पाहिजे, कारण मला पायदुखी, टाचदुखी याचा त्रास खूप होत होता. आम्ही नोव्हेंबर महिन्यात जे- शिखरजीला गेलो होतो. मला खूप त्रास झाला होता. माझ्यापेक्षा वयस्कर असलेले माझ्यापेक्षा अगदी एनर्जेटिक होते, पण मी एकदम लो होते. त्यामुळे मला खूप त्रास झाला होता, सगळ्यांच्या मागे होते. त्यानंतर मी डिसेंबरमध्ये असं ठरवलं की आपण सर करताय तर आपण पण ह्यात जॉईन होऊया. मग मी एनर्जी ड्रिंक, हे शेक वगैरे चालू केला. त्यानंतर माझी एनर्जी असं फुल एकदम चांगली झाली. आणि आता मिस्टर पण माझे करतायत, शेट्टे सरांच्या वर्गाला जॉईन झालेत. इतके दिवस त्यांची मनाची तयारी नव्हती, पण आता ते करतायत, मनावर घेऊन शुगरसाठी करतायत ते. आणि माझा एकदम असं टाच दुखी, पाय दुखी हा सगळा त्रास कमी झालेला आहे.
ओके. ओले, सगळ्यात मेन महत्वाचं, तुम्ही आता एक जे बोलले ना, मिस्टर तयार नव्हते.
हो.
मिस्टर कशाला तयार नव्हते ते सांगा. त्यांचं अ, त्यांचं काम काय आहे, किती सायकल चालवतात, काय काय, ह्या जरा सगळ्या गोष्टी.
ते फक्त ते हो हो ते ते शुगरसाठी रोज सायकलिंग करत होते.
हं.
वीस किलोमीटर रोज करतात. संडेला ते अठ्ठावन्न ते साठ किलोमीटर सायकलिंग करतात. पण आता फुल एनर्जी असते. पहिला कसं वीस पंचवीस किलोमीटर जाऊन आले की अगदी असं लो, दोन तीन तास झोपायचं असं करत होते. पण आता एकदम एनर्जेटिक आहेत आणि अठ्ठावन्न ते साठ किलोमीटर संडेला ते सायकलिंग करत होते. पण आता शुगरसाठी शेट्टे सरांच्या वर्गाला जॉईन झाले.
हा, सायकलिंग सोडून आपलं ना त्या वर्गावर जॉईन व्हायला तयार नव्हते, कारण प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय की सायकलिंग न लय व्यायाम होतोय, पण आपण बॉडीला ना एक्स्ट्रा स्ट्रेस देत असतोय आणि तेच लोकांच्या लक्षात येत नाही.
हो, तयार नव्हते. हा. हो,
आणि तिकडनं इकडं परावृत्त करायला जयश्रीताईंना आणि कोचला वेळ लागला.
वेळ लागला त्यांना. वेळ लागला, दहा महिने गेले.
बर, आता मला सांगा.
आता एकदम फुल एनर्जेटिक असतात, अगदी आनंदी आहेत ते.
येस. हा, कुठलाही व्यायाम ज्या वाईट नसतो, तो आपण किती करतो ह्याला महत्व असतं. आपण प्रमाणापेक्षा कुठलीही गोष्ट स्लो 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 वाढवत गेले ते त्याचा काय प्रश्न नाही. आपण काही वेळेला एज पण फॅक्ट करतं ना, आणि त्याचा आपण विचारच करत नाही. आणि या एजचा पण आपण आपल्यासाठी विचार करायला पाहिजे की मला आत्ता कुठला पाहिजे आणि किती पाहिजे. कारण या दोन गोष्टी सोडतो आपण आणि आपण बाकी सगळ्या मला मला सवय आहे म्हणतात लोक, म्हणतात ना आपल्याला मला सवय आहे.
हो.
ओके.
मी शशिकला पाटील. या लिंकला जॉईन करून मला चार वर्ष झाले. माझ्या मार्गदर्शिका आहेत स्वतः सुजाता घाट मॅडम. मी माझ्या Cholesterol आणि थायरॉइडच्या अडचणीसाठी म्हणजे हेल्थ इश्यूसाठी मी जॉईन झाले, परंतु मला माहित नव्हतं की इकडे एकावर अनेक सगळे FREE मिळतात. मला मी फक्त माझी एवढीच अपेक्षा होती की Cholesterolची गोळी बंद व्हावी. परंतु इथं जेव्हा जॉईन झाले तर मी जॉईन केल्यानंतर सातव्याच दिवशी मॅरेथॉन सुरू झालेली होती, वेट लॉसची मॅरेथॉन. आणि त्या वेट लॉस मॅरेथॉनमध्ये माझ्या वजनाकडे मॅडमनी लक्ष वेधलं आणि मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. आणि जसं मी मॅरेथॉनमध्ये मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाप्रमाणे काम करत गेले आणि जसजसा वेट लॉस होत गेला तस तसे माझे न सांगितलेले किंवा मला अपेक्षित नसलेले सुद्धा इतर सगळे चॅलेंज कमी होत गेले. नाही तर इतर सगळे चॅलेंज म्हणजे काय, तर मला Urine infectionचा खूप खूप त्रास होता. त्यासाठी मी ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक ह्या सगळ्या ट्रीटमेंट केलेल्या होत्या आणि चालू पण होत्या. त्या त्यापैकी सगळ्या हळूहळू एक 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 करत एक एक पॅथी बंद झाली. आणि आता त्या विषयासाठी मला बिलकुल गेली चार वर्ष म्हणजे साडेतीन वर्ष, एक सहा महिन्यात माझा तो प्रॉब्लेम नील झाला. साडेतीन वर्ष त्या प्रॉब्लेमसाठी मला दवाखान्याला जायला लागले नाही. त्याचबरोबर माझ्या दोन चकत्या सरकलेल्या आहेत, मणक्याचा प्रॉब्लेम आहे, मला खाली बसायला वगैरे मज्जाव केलेला होता डॉक्टरनी, तर ते सुद्धा हळूहळू योगा करत गेले, जमेल तितपत जमेल तेवढंच करत होते. आणि माझ्या जवळजवळ अडीच महिन्यामध्ये पहिल्या साडेबारा किलोचा वेट लॉस झाला. आणि आसनं सुद्धा आम्हाला सुरुवातीला बिलकुल जमत नव्हती. संजीवनच्या वर्गावरचं जे पदसंचलन प्रकार तिसरा आहे तो करताना अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचे, इतक्या पेन्स यायच्या, पण करून झाल्यानंतर मात्र रिलीफ वाटायचं. तेव्हा मग हळूहळू मी ते सराव करत गेले, जमेल तसं करत गेले आणि एक दिवस आदर्श अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचले, स्ट्रेंथ वाढली आणि त्यानंतर मी योग शिक्षिका पण झाले. म्हणजे तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योगाचा जो फायदा असतो तो मला इथं अनुभवायला मिळाला. की इथं नेहमी वर्गावर सांगितलं जसं जम-, जमेल तसं करा, जमेल तेवढं करा, आणि तो फायदा मला झाला. माझ्या मणक्यांचा सुद्धा पायात जी दुखी होती, पेन्स होत्या, मला शंभर मीटर चालायला जमत नव्हतं. आज मी भरपूर वेळ चालू शकते, भरपूर वेळ उभा राहू शकते, खाली बसू शकते. हे माझे अ-, अतिशय अमेझिंग रिझल्ट आहेत आणि हे मला माहित नव्हतं की हे पण इकडे बरं बरं होतं. त्याचबरोबर तीव्र ऍसिडिटीचा त्रास होता मला, दररोज मी अँटासिड खायचीच खायची आणि एनर्जी लॉस होता, सारखं कणकण आल्यासारखं वाटायचं. तर त्यासाठी सुद्धा मला आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा मी डॉक्टरांच्याकडे न जाताच पॅरासिटामॉल खात असायची. काय तिकडं गेलं तरी पण हेच देतात की मग कशाला गर्दीत जाऊन बसायचं असं वाटायचं. पण हळूहळू हे सगळी औषधं घ्यायची मी कधी बंद झाले आणि माझे ते तीव्र डोकेदुखी असेल, मानदुखी असेल, हे सगळं कधी थांबलं मला अजिबात कळलंच नाही, लक्षातच आलं नाही.
आणि एकदम हेल्दी आणि हॅपी. आणि मग मला असा अनुभव आला आणि त्यानंतर गुरुवारचं जे फ्युअल इन्फॉर्मेशन, मी मॉर्निंग फ्युअल स्टेशनच्या तर प्रेमातच होते, दररोजचे टॉपिक्स आवडायचेच. पण गुरुवारचं फ्युअल स्टेशन ऐकून कळलं की अरे काय झाल्यावरच हे फक्त फ्युअल घ्यायचं नाही, हा सकस संतुलित आहार आहे. आणि मी हळूहळू माझ्या दोन्ही मुलांना सुरू केलं, मिस्टरांना सुरू केलं, तर ऑल फॅमिली आम्ही हा सकस संतुलित आहार इंटेक करतो आणि सगळेजण हेल्दी आहोत. Thank you Shatayushi family, thank you my coach.